त्रिकोणी प्रेम प्रकरणात गेला उपनिरीक्षकाचा बळी प्रेमात अडचण ठरणाऱ्या पी एस आयचा लेडी कॉन्स्टेमने बजावला गेम प्रेमाच्या त्रिकोणात अडचण ठरणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला फोन करून तिने बोलावले त्याच्या दुचाकीला कारने जोरदार धडक देत तीस मीटरपर्यंत फरफटत नेले यात त्या सब इन्स्पेक्टरचा जागीच मृत्यू झाला एका महिला पोलीस शिपायाने लिव्ह इन रिलेशनमध्ये अडचण ठरणाऱ्या आपल्याच वरिष्ठाला कार खाली चिरडून ठार केल्याची घटना चित्रपटाची नसून मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील आहे मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील सब इन्स्पेक्टरच्या हत्येचे प्रकरण उघडकीस आले आहे मध्य प्रदेशातील राजगड येथील सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांच्या हत्येमागे कोणी दुसरे तिसरे नव्हे तर महिला शिपाई पल्लवी सोलंकी असल्याचे समोर आले आहे पल्लवी सोलंकी आणि तिचा बॉयफ्रेंड करण ठाकूर या दोघांनी मिळून या सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांची हत्या केल्याचे उघडकीस आले आहे लव ट्रँगलमध्ये दीपांकर गौतम अडसर ठरत असल्याने त्यांच्या महिला पोलीस शिपायाने काटा काढल्याचे स्पष्ट झाले आहे महिला शिपाई पल्लवी आणि तिचा साथीदार बॉयफ्रेंड किरण यांनी कोणत्या तरी बहाण्याने सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम याला नॅशनल हायवेवर बोलावले त्यानंतर ते निघण्यासाठी बाईकवर बसले तेव्हा पाठवून कारने त्यांना जोरदार धडक दिली दीपांकरला त्यांनी तसेच फरफटत तीस मीटरपर्यंत फरफटत नेले त्यात दीपांकर यांचा मृत्यू झाला त्यानंतर हे दोघे देहात पोलीस ठाण्यात आले आणि तक्रार नोंदवित असताना त्यांनी अखेर गुन्ह्याची कबुली दिली पल्लवी सोलंके आणि करण यांची लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये एकत्र होती परंतु दोघांमध्ये नंतर काही कारणाने भांडण झाले त्यानंतर दोघांनी एकमेकांशी बोलणे टाळले देहात पोलीस ठाण्यात नियुक्ती झाल्यानंतर पल्लवी हिचे सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांच्याशी सूत जोडले त्यानंतर पुन्हा तिचा आधीचा बॉयफ्रेंड किरण तिच्या आयुष्यात पुन्हा आला त्यानंतर पल्लवी पुन्हा त्याच्याशी बोलू लागली याचा दीपांकर गौतम याला राग आला त्यानंतर त्याने किरणला भेटू नकोस असा दम सुद्धा भरला होता